अ, सासूबाई, अहो आज आपल्याला बाहेर लग्नाला जायचंय ना, तर मग अ, माझ्या लग्नातले दागिने नाही का, अहो ते माझ्या मम्मीने माझ्यासाठी दिले होते आणि आमच्या लग्नानंतर तुम्ही ते तुमच्या लॉकरमध्ये ठेवायला घेतले होते ना, ते मला आजच्या दिवस देऊ शकता का? म्हणजे मी ना लग्नावरून आल्यावर तुमच्याकडे परत ठेवायला देईल ते. सासूबाई, माझी मम्मी म्हणजे जिने मला जन्म दिलाय ना, ती खूप आजारी आहे, हॉस्पिटलमध्ये ॲडमिट आहे. मग मी एक काम करू का, एक तासात जाऊन पाहुण्यांसारखं तिला भेटून येऊ का? हा हा, स्वयंपाक करून मग जाते मी. सासूबाई, ते आज आमच्या लग्नाचा वाढदिवस आहे, तर मग मी माझ्या नवऱ्याबरोबर, सॉरी सॉरी म्हणजे तुमच्या मुलाबरोबर आहे ना, अ, बाहेर अ, रात्री जेवायला जाऊ का? नाही, काळजी नका करू, जास्त काही नाही बोलणार त्यांच्यासोबत आणि आम्ही लवकरच परत येऊ. अ, सासूबाई, अ, दरवाजा लावून घेऊ का? म्हणजे तुम्ही सरू अक्कासोबत निवांत बसून माझं कुटाळ करू शकता आणि सरू अक्काला तुम्ही सांगू शकता की मी किती वाईट सून येते. आणि सरू अक्का, तुम्ही मला कधी सांगणार आहे की मला चांगली सून बनण्यासाठी काय करायला पाहिजे? जेवण झाल्यावर सांगता की आत्ताच सांगता? आत्ताच सांगता का? सांगा. काय ग सूनबाई, काय झालं? अ, काय नाही सासूबाई, ते जरा आजारी आहे ना, टायफॉइड झालाय. नाही नाही, पण आहे ना तुमचा चहा घ्या ना, टायफॉइड काय होतच राहतो, पण तुमची चहाची वेळ नको चुकायला. सासूबाई, ओ सासूबाई, अहो काय नाही, ते मी माझ्या मम्मी पप्पांच्या इथं जायला बॅग भरते ना, तर तुम्ही एकदा चेक करा ना मी बॅगेत काय भरलंय आणि काय नाही.